आपण बनवत आहोत पडवळची भाजी. त्यासाठी साहित्य घेतलं आहे पडवळ, चण्याची डाळ शिजवलेली, घाटी मसाला, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, आलं लसूण, हळद, हिंग, जिरं मोहरी फोडणीसाठी कांदा आणि 2 मिरच्या. आता आपण सुरुवात करूया. तेल टाकूया, जिरं मोहरी, आलं लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा काय टाकायचा, टोमॅटो, आता मीठ टाकूया, हळद, हिंग, घाटी मसाला. कांदा तेलात चांगला शिजला आहे. आता फक्त थोडा वेळ तो पण झाकून ठेवूया, म्हणजे त्याला तेल सुटेल. अशा प्रकारे झाकण ठेवून 5 मिनटं थोडं वाफेवर शिजवूया. आता आपण चण्याची डाळ टाकूया. पडवळ पण टाकूया. अशा प्रकारे छानसं हलवून घेऊया आपण. आता आपण गरम पाणी सोडूया. पाणी थोडं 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 सोड, जास्त सोडलं तर मग त्याची टेस्ट निघून जाईल. आता ह्याला पुन्हा झाकून ठेवूया. आपली भाजी शिजली आहे. आता 1 चमचाभर आपण शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि तो एकदम लास्टला टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर भाजीला थोडं हलवून 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आपली भाजी रेडी होईल. आपली भाजी एकदम रेडी झाली आहे खायला.